नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या पुढील भागात आपल्याला दिसतंय की आता नंदिनी हॉलमध्ये सोफ्यावर झोपलेली असते आणि त्यानंतर आता तिथे जीवा येतो आणि तो आता नंदिनीकडे बघतच राहतो. नंदिनी अतिशय शांतपणे झोपलेली असते. जीवा तिला आता बघून विचार करत असतो की मी एवढ्या साध्या मुलीला कसं फसवू शकतो. लग्ना अगोदर ती मला ओळखतही नव्हती आणि माझ्यावर प्रेम देखील अं, माझ्यावर एवढं प्रेम देखील करते की काय सांगू, की याच मुलीला मी एवढं फसवतोय की मला आता स्वतःच गिल्टी येऊ लागले. नंदिनी माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवते आणि मी तिचा विश्वासघात करतोय. पण आता खूप झालं, मी काही करून नंदिनीला दुखावणार नाहीये. मी आता एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये माझं संपूर्ण भूतकाळ मी नंदिनीला सांगून टाकेल. जर तिचंही माझ्यावर प्रेम असेल ना तर मी माझा पुढचा संसार सुरू करेल. त्यानंतर जीवा नंदिनीला म्हणतो की उद्या मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार. तर जीवा आता तिथून निघूनच जाणार असतो की नंदिनीच्या ड्रेसचा धागा आता जीवाच्या घड्याळाला अडकतो आणि जीवा आता तो धागा सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण तो निघत नसतो. त्याच वेळेस तो विचार करू लागतो की हा नक्की कुठला संकेत असेल. तर मित्रांनो, आता जीवा देखील आता नंदिनीमध्ये अडकायला लागलाय. तर तुम्हाला ही मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.